येते मुतारा ढुसून. लय लाज सोडी सोनूश बाप्पा तुम्ही आता. लाज नाही वाटत का नाही दारू प्यायला?
लाज वाटायला मी का भोंगळ होऊन दारू पितो?
लोक का भोंगळावूनच पेते का?
लोकांचं नको सांगू मला.
कोणा पाजली होती कनू?
कोणी पाजायला मी का लांब बाळे सहा महिन्याचं, जस काही चमच्यानं दिली असेल थोडी थोडी माय तोंडात.
मला ना आले पस्ताव येतो सोनूश बाप्पा तुमच्या संग लग्न करून.
नपाय शिवकन्या, किरकिर न करू. मला बी लय पश्चाताप होईल तुझ्या संग लग्न करून. लय लांबून लांबून स्थळ येत होते मला.
हाव का? अहो लांब लांबची चेन ना जवळच्या यायला माहित होता बिन पाण्यातच पेता म्हणून.
या पाय किरकिर नको करू बरं. मी एकटाच दारू नाही पित, सगळे लोक दारू पिते आणि दारू पियासाठीच ना.
करीन मी किरकिर.
किरकिर नको करू बरं.
करणारच आहे. कशाला दारू पेता मग? सर जग पेता म्हणे, जगावून मला काय करायचंय? तुम्ही नका पिऊ ना. खावा तुम्हाला आता व्यसन मुक्ती केंद्रातच नेऊन टाकते मी.
हा टाक.
वीस दिवस चांगली कोंडून ठेवते तिथं मग.
भावना तो आहे किरकिरीपासून तर सुटका होईन ना.
जा जा.
पण दारूच अवघड होईन तिथं आहे ना.
नाही देते दारू बी देते तिथं.
शिवकन्या, किरकिर नको करू बरं तू.
नाही दे- देते दारू.
या पाय किरकिर नको करू बरं तू.
काय करसान मग?
पाहायचं आहे.
हा.
काय करसान म्हणून राहिली मला?
हो ना.
तुला मग अंदाज आहे का?
अरे हाय ना, म्हणून म्हणलं काय करसान.
काय करसान?
हा, काय करसान?
ही काळी हातात घे, मला दोन टोले ठेवून दे, पण किरकिर बिलकुल नको करू शिवकन्या.
अहो आपल्या समाजामध्ये बाया नवऱ्याला मारीत नाही, म्हणून मी किरकिर करणार आहे. किरकिरच करेन मी.